नमस्कार मित्रांनो, आज आपण pm kisan Samman Nidhi योजनेचा 16वा हप्ता हा शेतकऱ्यांना कधी मिळेल याबाबत महत्त्वाची अपडेट जाणून घेणार आहोत. तसेच ज्या शेतकऱ्यांना पात्र असून सुद्धा pm kisan Samman Nidhi योजनेअंतर्गत हप्ता मिळत नसेल तर अशा शेतकऱ्यांना तो हप्ता कसा मिळेल याविषयी सुद्धा आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ नक्की पूर्ण पहा मित्रांनो. चॅनलला जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. असेच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येत असतो. तर व्हिडिओ सुरू करूया मित्रांनो आणि जाणून घेऊया की pm kisan Samman Nidhi योजनेचा 16वा हप्ता हा शेतकऱ्यांना कधी मिळेल. तर मित्रांनो, आता सर्वच पात्र शेतकऱ्यांना pm kisan Samman Nidhi योजनेच्या 16व्या हप्त्याची प्रतीक्षा आहे. pm kisan Samman Nidhi योजनेअंतर्गत दर 4 महिन्यांनी पात्र शेतकऱ्यांना 2-2 हजार रुपये याप्रमाणे वार्षिक 6,000 रुपये दिले जातात. आतापर्यंत या योजनेअंतर्गत पात्र शेतकऱ्यांना 15 हप्ते वितरित करण्यात आले आहेत आणि आता शेतकऱ्यांना प्रतीक्षा आहे ती pm kisan Samman Nidhi योजनेच्या 16व्या हप्त्याची. परंतु मित्रांनो, pm kisan Samman Nidhi योजनेच्या मागील हप्त्यांपासून बरेचसे लाभार्थी हे पात्र असून सुद्धा वंचित राहिले आहेत आणि आता हे लाभार्थी 16व्या हप्त्यापासून वंचित राहू नये म्हणून केंद्र सरकारकडून pm kisan Samman Nidhi योजनेअंतर्गत एक विशेष मोहीम राबवण्यात आली. यामध्ये ज्या शेतकऱ्यांना पात्र असून सुद्धा pm kisan Samman Nidhi योजनेअंतर्गत पैसे मिळत नाहीत अशा सर्व शेतकऱ्यांना 1 डिसेंबर 2023 पासून तर 15 जानेवारी 2024 पर्यंत नवीन नोंदणी, eKYC तसेच इतर काही महत्त्वाची कामे करण्याचे आवाहन करण्यात आले होते. मित्रांनो, केंद्र सरकारकडून नवीन नोंदणी तसेच eKYC पूर्ण करून जास्तीत जास्त लाभार्थी योजनेत समाविष्ट करण्यासाठी 15 जानेवारी 2024 पर्यंत एक विशेष मोहीम राबवण्यात आली. या मोहिमेत जेवढे लाभार्थी समाविष्ट झाले तेवढ्या लाभार्थ्यांना pm kisan Samman Nidhi योजनेअंतर्गत 16वा हप्ता हा दिला जाणार आहे. म्हणजेच मित्रांनो, या विशेष मोहिमेअंतर्गत ज्या शेतकऱ्यांनी नवीन नोंदणी केली असेल, तसेच ज्या शेतकऱ्यांनी आपली पेंडिंग eKYC पूर्ण केली असेल, तसेच ज्या शेतकऱ्यांनी आपले बँक खाते हे आधार कार्ड सोबत लिंक करून घेतले असेल आणि भूमी अभिलेख नोंदी ह्या अद्ययावत करून घेतल्या असतील अशा सर्व शेतकऱ्यांना pm kisan Samman Nidhi योजनेअंतर्गत 16वा हप्ता हा दिला जाणार आहे. मित्रांनो, pm kisan योजनेअंतर्गत केंद्र सरकारकडून बोगस लाभार्थी वगळण्यासाठी eKYC तसेच आधार प्रमाणीकरण करणे हे बंधनकारक केले आहे. या अटींमुळे योजनेतून बरेचसे बोगस लाभार्थी वगळण्यात आले आहेत. तुम्हाला जर pm kisan Samman Nidhi योजनेचे पैसे मिळत नसतील आणि तुम्ही 15 जानेवारीपर्यंत eKYC तसेच नवीन नोंदणी करून घेतली असेल, तसेच इतर काही महत्त्वाचे तुमची पेंडिंग कामे हे करून घेतलेली असतील तर तुम्हाला या योजनेअंतर्गत 16व्या हप्त्याचे पैसे हे निश्चितच मिळणार आहेत. आणि आता मित्रांनो, या शासनाच्या विशेष मोहिमेमुळे pm kisan Samman Nidhi योजनेच्या लाभार्थ्यांची संख्या सुद्धा वाढलेली आहे. तर मित्रांनो, आता उरला प्रश्न हा 16वा हप्ता शेतकऱ्यांना कधी मिळेल? तर मित्रांनो, मिळालेल्या माहितीनुसार pm kisan Samman Nidhi योजनेचा 16वा हप्ता हा जानेवारीच्या शेवटच्या आठवड्यात किंवा फेब्रुवारीच्या सुरुवातीला शेतकऱ्यांना दिला जाण्याची शक्यता आहे. तशी अजून शासनाकडून निश्चित तारीख जाहीर झालेली नाही, परंतु लवकरच 16व्या हप्त्याची तारीख शासनाकडून जाहीर केली जाईल आणि त्याची अपडेट सुद्धा आपल्या चॅनलवरती घेतली जाईल मित्रांनो. परंतु सध्या तरी येत्या 15 दिवसात शेतकऱ्यांना 16वा हप्ता हा मिळणार असल्याची माहिती मिळालेली आहे.